मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला आता मग आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नियुक्त मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक म्हणजेच blosupervisor यांच्या मानधन वाढ करण्याबाबतचा सामान्य प्रशासन विभागाचा निर्णय दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आला. या निर्णयामध्ये काय म्हटलंय ते आता आपण सविस्तरमध्ये थोडक्यात पाहूया. महाराष्ट्र राज्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाच्या छायाचित्र मतदार याद्यांची विश्वसनीयता सुनिश्चित होण्यासाठी भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रत्येक मतदान केंद्रासाठी BLO ऑफिसर्सची नेमणूक केलेली असते. तसेच प्रत्येक 10 BLO यांच्या कामकाजाची देखरेख व मूल्यमापन करण्यासाठी एका पर्यवेक्षकाची नेमणूक करण्यात आलेली असते. छायाचित्र मतदार याद्यांची प्रतवारी सुधारण्यासाठी व त्या संपूर्णतः अचूक होण्यासाठी मतदान नोंदणी अधिकारीच म्हणजे इलेक्टोरल रजिस्ट्रेशन ऑफिसर्स यांना सहाय्य करणे, मतदान BLO officers यांच्या कामकाजावर देखरेख ठेवणे व त्यांच्या कामाचे मूल्यमापन करणे इत्यादी मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक यांची ही प्रमुख कामे आहेत. तसेच मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक हे त्यांच्यावर सोपवण्यात येणारी सदर कामेही त्यांच्या मूळ कार्यालयातील कामे सांभाळून करीत असतात. दिनांक 26 सप्टेंबर 2019च्या शासन निर्णयान्वये मतदान blosupervisor यांना प्रतिवर्षी 12,000 रुपये या दराने मानधन देण्यात येत होते. पण आता नवीन शासन निर्णयानुसार भारत निवडणूक आयोगाच्या मतदान केंद्रस्तरीय अधिकारी पर्यवेक्षक यांना प्रतिवर्षी 12,000 रुपयाऐवजी 18,000 रुपये एवढे सुधारित मानधन देण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली. सदर सुधारित मानधन दिनांक 1 सप्टेंबर 2025 पासून लागू करण्यात आलेला आहे. तसेच सदरील शासन निर्णय आपल्याला पाहण्यासाठी महाराष्ट्र राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामध्ये www.maharashtra.government.in या वेबसाईटवरून सदरील शासन निर्णय हा सविस्तरपणे आपण पाहू शकता.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.